नांदेड शहरामधील गुणवंत विद्यार्थ्याचं जे वसतिगृह होतं, त्या वसतिगृहाचं स्थलांतर नांदेड शहरापासून 20 किलोमीटर असलेल्या धनगरवाडी येथे करण्यात आलेलं आहे. तर आमची सम्यक विद्यार्थी आंदोलनाची अशी मागणी होती की त्या वसतिगृहाचं पुन्हा स्थलांतर शहराच्या आतमध्ये करण्यात यावं, जेणेकरून विद्यार्थ्याची येण्या जाण्याची ज्या गैरसोय होत आहे ते गैरसोय टाळल्या जातील. त्या संदर्भाचं निवेदन आम्ही 1 वाजून 24 मिनिटाला कलेक्टर साहेबाला भेटायसाठी आलो होतो, पण कलेक्टर साहेब हे का आम्हाला भेटले नाही. आम्ही आता 3, 3.5 या 4 तास व्हायलेत आम्ही त्याची वाट बघायला, तर ते आम्हाला अजूनही भेटायला तयार नाही. रविवार, गुरुवार आणि सोमवार हे दोन वार कलेक्टर साहेबाचे लोकांना भेटण्यासाठी आरक्षित वार असतात आणि आरक्षित वाराच्या दिवशी बी सुद्धा कलेक्टर साहेब जर आम्हाला भेटत नसतील तर मग आम्ही आमचं म्हणणं त्यांच्या पुढे मांडावं पुन्हा पुढे. आज एक महिना झाला आम्ही निवेदन द्यायला, लोकांच्या भेटी घ्यायला, अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला, ते निवेदन घ्यायलेत, कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकायला, त्याच्यावर तोडगा कुठलाच निघत नाही. विद्यार्थ्याला येण्या जाण्यासाठी गैरसोय व्हायली, तिथं लुटमार व्हायली, जाण्यासाठी कुठल्या बसेस नाहीत, म्हणजे प्रचंड गैरसोयीमध्ये धनगरवाडीमधील वसतिगृहातला विद्यार्थी इथे राहिलेला आहे आणि कलेक्टर साहेब जर आम्हाला भेटायला वेळ देत नसेल तर मग आम्ही भेटाव कोणाला? तर आम्ही जोपर्यंत कलेक्टर साहेब आम्हाला भेटत नाहीत व कुठल्या प्रकारचं ठोस आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही कलेक्टर साहेबाची हे जे काय ऑफिस आहे ते ऑफिस आम्ही सोडणार नाही. रात्रभर इथंच राहू, उद्या सकाळी कॉलेजला जाऊ, कॉलेजला जाऊन परत आम्ही इथंच येऊ. पण आम्ही का आता आमचा मुक्काम पुन्हा त्या वसतिगृहामध्ये करणार नाही. आम्हाला इथंच राहायचं आणि इथंच आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत राहू, मग त्याचे परिणाम काही हो.